तीन मोठे ग्रह करणार राशीमध्ये बदल. सप्टेंबर सुरू होताच या राशींच्या व्यक्तींना लक्ष्मी बनवणार श्रीमंत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिना खूप खास आहे. या महिन्यात अनेक मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगाचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात तीन मोठे ग्रहांचे गोचर होणार आहे. बुध, सूर्य आणि शुक्र आपल्या राशी बदलतील. 4 सप्टेंबर रोजी बुध सिंह राशीत प्रवेश करेल. त्याचवेळी 16 सप्टेंबर रोजी सूर्य कन्या राशीत प्रवेश करेल. धनाचा दाता शुक्र 18 सप्टेंबरला तूळ राशीत प्रवेश करेल आणि शेवटी 23 सप्टेंबर रोजी बुध सिंह राशीतून बाहेर पडून कन्या राशीत प्रवेश करेल. सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या ग्रहांच्या राशी बदलाचा परिणाम काही राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होणार आहे. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये सप्टेंबर महिना हा काही राशींसाठी खूप खास मानला जातो. चला जाणून घेऊया सप्टेंबर महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. सप्टेंबरपासून या राशींच्या लोकांना होणार धनलाभ. मेष राशी. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला विविध क्षेत्रात चांगल्या संधी मिळू शकतात. बऱ्याच काळापासून पूर्ण न झालेली तुमची इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. कन्या राशी. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे गोचर कन्या राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेशी देशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. यावेळी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तूळ राशी. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे गोचर तूळ राशीच्या लोकांसाठी सुखाचे दिवस घेऊन येणारे ठरू शकते. प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. जुनी देणी परत मिळू शकतात. व्यवसायात पुढे जाण्याची संधी मिळू शकते. आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात. रखडलेली कामं पूर्ण होऊ शकतात. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. नोकरीच्या नव्या संधी मिळू शकतात. जे काही काम करत तुम्ही त्यात तुम्हाला यश मिळू शकते. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.